नमस्कार मित्रांनो, ज्यांनी e shram card काढलेले आहे तर अशा सर्वांनी e shram card update करून घ्या. तर त्यामध्ये जे काही 3000 रुपयाची रक्कम आता जमा होणार आहे, तर ते e shram card कशाप्रकारे अपडेट करायचं आहे, त्यानंतर ई श्रम कार्डचे पैसे कोणत्या खात्यात जमा झाले ते कशाप्रकारे पाहायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे ई श्रम, याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला इथं नवीन रजिस्ट्रेशन किंवा इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला एक खाली एक अपडेटचं ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन यावरती ज्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, कॅप्चा दोन्ही ऑप्शन नोवरती क्लिक करून OTP टाकून तुम्ही तुमचं e shram card काढू शकता. तर ते कशाप्रकारे काढायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर आता दोन प्रकारे तुम्ही ज्या अपडेट करू शकता. जर तुमच्याकडे पहिलं जे काही e shram card असेल तर त्याचा UAN number, date of birth, captcha टाकून जनरेट OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. किंवा तुम्ही आधारच्या थ्रू, तर आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे ते आधार नंबर, त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची प्रोफाईल इथून लॉग इन करू शकता. तर मी ज्या डेमोसाठी इन्फॉर्मेशन भरत आहे तर तुम्ही व्यवस्थितरित्या भरायची आहे. सेंड OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. कॅप्चा रिफ्रेश केल्यानंतर इथं सेंड OTPवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुमच्या मोबाईलला एक OTP येईल, ते OTP आपल्याला इथं टाकायचं आहे. तर आता आपण सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या मोबाईलवरती OTP send झालेला आहे. तर OTP आपल्याकडे आलेला आहे, तर आपण OTP यामध्ये एंटर करून घेऊया. तर याची जी काही रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला आधार मागेल, तर दोन प्रकारे तुम्ही तुमची प्रोफाईल इथून लॉग इन करू शकता, जी की अपडेटसाठी प्रोसेस आहे. तर एक OTP through, दुसरा आहे फिंगर म्हणजे थंबच्या थ्रू, बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची KYC करू शकता. तर इथं आपण OTPच्या थ्रू करून घेऊया. तर इथं कॅप्चा येईल, ते कॅप्चा टाकून त्यानंतर आपला ज्या कोणाचा तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही थंबच्या थ्रू करू शकता. तर आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर आपण सबमिटवरशी क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आधारला कोणता नंबर लिंक आहे, शेवटचे 4 डिजिट्स तुम्हाला दिसतील. त्यानंतर इथं टायमिंगसुद्धा येईल. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं एंटर करून घेत आहे. व्हॅलिड या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर आपली जी काही प्रोफाईल आहे ती इथं आता लॉग इन होईल. त्यानंतर जर तुम्हाला याबद्दल काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला अपडेट eKYC information या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं चेकबॉक्सवरती तुम्हाला काही वगैरे क्लिक करायचं नाही. अपडेट eKYC information या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही UAN card म्हणजे e shram card काढू शकता. प्रोफाईल अपडेट या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता personal information, education, income, bank, त्यानंतर ॲड्रेस. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. पहिलं जे प्रोफाईल तर इन्फॉर्मेशन, तर इथं मी माझी इन्फॉर्मेशन जे भरलेली आहे ते माझा मोबाईल नंबर, ईमेल ID दिसेल, नाव, त्यानंतर आईचं नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर इथं नॉमिनेशन म्हणजे नॉमिनी डिटेल्स. तर इथं तुम्हाला ज्या कोणाला वारस करायचं त्यांचं नाव टाका.
डेट ऑफ बर्थ टाका, मेंडेटरी नाही आहे, नाही टाकला तरी चालेल. जेंडर टाका, ॲड्रेस टाका, त्यांचा मोबाईल नंबर टाका. अपडेट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिसेबिलिटी जर असेल तर तुम्ही इथं येसवरती क्लिक करून त्याची डिसेबिलिटी टाकायची आहे. तर इथं आपण जेंडर तुम्ही बघू शकता. त्यानंतर रिलेशनशिपमध्ये मदर आहे, ब्रदर आहे, भाऊ आहे, बहीण आहे, सिस्टर आहे, जे काय असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. अपडेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा जे मेन मुद्दा म्हणजे एज्युकेशन, इन्कम. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला एज्युकेशन टाकायचं आहे. सेकंडरी म्हणजे शिकलेलं नसाल तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रायमरी, सेकंडरी, डिप्लोमा, ग्रॅज्युएट जे काही झालेलं असेल ते सिलेक्ट करा. ॲन्युअल इन्कम आतापर्यंत किती इन्कम आहे, 1 लाखाच्या आत आहे की 1 लाखानंतर आहे, तर 1 लाख आपण इथं सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर इथं तुम्हाला बँक डिटेल्स टाकायची आहे. तर त्यामध्ये तुमचा बँकेचं जे काही अकाउंट नंबर आहे अकाउंट नंबर टाका. त्यानंतर तुमचा IFSC code, त्यानंतर तुमचे नाव टाका. IFSC code search केल्यानंतर तुम्हाला इथं ग्रीन कलरमध्ये, हिरव्या कलरमध्ये दिसेल. तर IFSC code टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमचे सर्व डिटेल्स येऊन जाईल, कोणत्या कोणत्या खात्याचं बँक आहे, कुठले आहे. त्यानंतर अपडेटवरती क्लिक करून तुम्ही तुमचं अपडेट करून घ्या. त्यानंतर ॲड्रेसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा ॲड्रेस भरायचा आहे. तुमचं गावाचं नाव, post, taluka, state, district, sub district, taluka, village, pin code. तर टाकल्यानंतर खालीसुद्धा तसंच तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही ॲड्रेसवर कधीपासून राहता, तर तुम्ही 10-15 वर्ष जे काही तुमचा जन्म झालेला तेव्हापासून टाकून द्या. त्यानंतर स्किल, तुमच्यामध्ये कोणत्या वगैरे स्किल आहे, तर मी तर कम्प्युटर ऑपरेटर केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जे काही फार्मर म्हणून करू शकता, जे काही तुम्ही वर्क करता म्हणजे काम करता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर खालची इन्फॉर्मेशन भरली नाही तरी तुम्हाला इथं चालेल. तर एक्सपिरियन्स किती आहे, 5 वर्षाचा आहे, 2 वर्षाचा आहे, 0 टाकला तरी चालेल तुम्हाला. अपडेटवरती जे क्लिक करायचं आहे, हे काही भरलं नाही तरी चालेल, हे काही मेंडेटरी वगैरे काही नाही. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अपडेट झालेला आहे. तर आता प्रोफाईल जे काही व्ह्यू केल्यानंतर आपली बघू शकता प्रोफाईल इथं आपलं जे काही e shram card आहे ते इथं अपडेट झालेलं आहे. तर या प्रिंटवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही फॉर्म आहे तिथून प्रिंटआउट काढू शकता. त्यानंतर इथं प्रिंट मारल्यानंतर इथं तुम्ही बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर डाउनलोड UNA card म्हणजे आपलं जे काही e shram card आहे इथं तुमचं नाव दाखवेल. त्यानंतर e shram card आपलं डाउनलोड झालेलं आहे. तर अपडेटवाला जे काही e shram card आहे त्याशा प्रकारचा QR, तुमचा ॲड्रेस, त्यानंतर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला यावरती दिसत असेल. तर अशा प्रकारे तुम्ही e shram card काढून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती e shram कार्डबद्दल आपल्या डिटेलमध्ये आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. Thank you.